ग्राहक कायद्यान्वये ग्राहकांच्या हक्कांच्या संरक्षणासाठी अनेक महत्त्वपूर्ण तरतुदी करण्यात आल्या आहेत. माहिती तंत्रज्ञानाने बाजारपेठ व व्यवहारात अनेक बदल घडविले आहेत. या पार्श्वभूमीवर ग्राहकांनी आपल्या हक्कांप्रती सजगता राखणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन अपर जिल्हाधिकारी रामदास सिद्धभट्टी यांनी केले आहे. वैधमापन शास्त्र विभागातर्फे जागतिक ग्राहक दिनानिमित्त बचत भवनात आयोजित चर्चासत्रात ते बोलत होते. जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाचे अध्यक्ष सुदाम देशमुख, जिल्हा पुरवठा अधिकारी टी के वानखडे, विधी अधिकारी नरेंद्र बोहरा, अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे विदर्भ प्रांत संघटन मंत्री डॉक्टर अजय गाडे, वैधमापनशास्त्र उपनियंत्रक जुमडे, सहनियंत्रक बागल आदी उपस्थित होते. ग्राहक कायदे, ग्राहक तक्रार निवारण आयोगाची तरतूद, प्रक्रिया, आस्थापना, व्यवसाय, उद्योगांसाठीचे नियम आदीबाबत यावेळी देशमुख, गाडे यांनी मार्गदर्शन केले. माहिती तंत्रज्ञानाने घडवलेल्या बदलांमध्ये आजच्या काळात स्मार्टफोन हे व्यवहाराचे साधन झाले आहे. बँकिंग, खरेदी विक्रीसारख्या प्रक्रिया मोबाईलच्या माध्यमातून घडित आहे. या पार्श्वभूमीवर सुरक्षिततेसाठी आवश्यक पासवर्ड, त्याची गुप्तता राखणे, अनावश्यक संपर्क टाळणे, जाहिरातींना भुलून बळी न पडणे, सजग राहून व्यवहार करणे आदी बाबींची दक्षता घेतली जाणे गरजेचे असल्याचे डॉक्टर गाडे यांनी सांगितले. यावेळी वैधमापन शास्त्र विभागातर्फे बचत भवनाच्या दर्शनी भागात आवेष्टित वस्तू आवेष्टनावर घोषित करावयाच्या आवश्यक बाबी, तोलन यंत्रांच्या प्रमाणीकरणाची चिन्हे आदींची माहिती देणारे प्रदर्शनही भरविण्यात आले. Vidarbha news bureau, Amravati.